हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात? आशा करते की खूप मस्त असाल आणि स्वस्त असाल. तर आता वाजले सकाळचे 9 आणि मी लागले माझ्या या कामाला. तर हे रोजचे आपल्या बायकांचे ठरवलेलेच कामं असतात. तर मुलगा गेला आहे स्कूलला, मिस्टर गेलेत ऑफिसला आणि मग ते दोघं गेल्यानंतर मी लागते माझ्या कामाला. तर सर्वात आधी कामाची सुरुवात मी बेडरूमपासनं करते. तर व्यवस्थित बेड वगैरे आवरून घेते. म्हणजे एक एक रूम आवरली ना की मग आपल्यालासुद्धा काम करायला थोडंसं बरं वाटतं. तर बेड वगैरे आवरून घेतल्यानंतर हे जे तुम्हाला दिसतं हे आहे माझं रूम हीटर. हे माझ्यासाठी खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे थोडंसं आपण रूम गरम केल्यानंतर मग मला थोडंसं बरं वाटतं. म्हणजे जो मला त्रास आहे तो किंचित माझा त्रास कमी होते. तर बेडरूम वगैरे व्यवस्थित आवरल्यानंतर मग मी आली हॉलमध्ये. हॉलमध्ये सुद्धा जर मला हॉल आवरायचा असेल तर माझ्या हॉल आवरण्याची सुरुवात सोफ्यापासून होते. सोफ्याचे जे कव्हर आहे ते व्यवस्थित करते, उशा वगैरे व्यवस्थित ठेवते आणि मग त्याच्यानंतर मग मी टीव्हीच्या खालचं पुसून वगैरे घेते. जे मुलाचे खेळणे असतात ते व्यवस्थित त्याच्या जागी ठेवते. तर आजचा व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती द्यायची होती, ती म्हणजे काल असंच मोबाईल बघता बघता माझ्या मोबाईलवरती एक व्हिडिओ आला. तो म्हणजे आपल्या महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण ही योजना चालू केलेली आहे. या योजनेअंतर्गत आपल्या बायकांसाठी किंवा मुलींसाठी दरमहा आपल्याला 1500 रुपये भेटणार आहे. तर त्याची वय मर्यादा 21 ते 60 वर्ष अशी आहे. जर तुम्हाला याच्याबद्दल आणखी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करून याच्याबद्दल माहिती घेऊ शकता. आणि 1500 रुपये जी आपल्याला म्हणजे बायकांना भेटणार आहे त्याच्यासाठी काही अटी आहेत आणि कुठले कुठले डॉक्युमेंट लागतात हे सुद्धा तुम्ही यूट्यूबवर सर्च करून याबद्दल डिटेल माहिती तुम्ही मिळवू शकता. तर बस हे तुम्हाला सांगायचं होतं. तर ज्यांना ज्यांना खरंच पैशाची गरज आहे किंवा तुम्हाला या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर हे माहिती तुम्हाला द्यायची होती. म्हटलं चला आपण एक छोटासा व्हिडिओ पण बनवूयात आणि तुम्हाला याच्याबद्दल माहिती पण देऊयात.
तर हॉल आवरून झाल्यानंतर मग मी घेते आता झाडू मारून. तर इथं जे कूलर वगैरे दिसते तुम्हाला ते मी आठवड्यातनं 2-3 वेळा काढते. तर ते कालच काढलं होतं, त्याच्या आजूबाजूचं किंवा त्याच्या खालचं क्लीन आहे. तर आता असं वरच्यावरच छान झाडू मारून घेते आणि झाडू मारून घेतल्यानंतर मग मी ठेवणार आहे माझा चहा. तर चहा माझा सकाळचा होतो, पण हा चहा माझा एकटीचा निवांत असा चहा घेते. तर या तुम्ही पण चहा प्यायला.